Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेजस्फुरदिक् प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अध्यत्रे जननी देवाची मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी, नमो अलंकापुर भूमी जिथे ज्ञान पावन झाले मी, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्यासाठी आम्ही कामी. विठ्ठल विठ्ठल. दुर्बुद्धी ते मना दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती दरी. प्रस्तुत या ठिकाणी सेवेकरता निवडलेला अभंग विश्व उद्धारक साधू संत श्रेष्ठ ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेले देहूगाव, नवे नवे तर ज्यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेला उभा हा महाराष्ट्र, असे असणारे जगप्रिय देवप्रिय संतप्रिय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा आणि सगळ्यांच्या परिचयाचा अभंग आज आपण या सेवेकरता निवडलेला आहे. सेवेकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणे गरजेचे समजते. आज आपल्या पवित्र भूमीमध्ये आपल्या fakt marathi या चॅनलवर सगळीकडे आपले जे या चॅनलचे कार्यकर्ते आहेत ते सगळ्यांपर्यंत हा सत्संग पोहोचवण्याचं काम करत आहेत. मायबाप त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायच्या. विचार जर केला हा सत्संग लाभणं म्हणजे काही असं तसं नाहीये, कारण का भागवताच्या नुसार जर विचार केला, भागवतामध्ये श्री शुकदेवजी वर्णन करतात की भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं चलभते पुरुषो यदावै. त्या पुरुषाला, त्या जीवाला सत्संगाची प्राप्ती केव्हा होते? जेव्हा त्या जीवाच्या जीवनामध्ये भाग्याचा उदय होतो. हे झालं भागवताचं प्रमाण. पण आता जर रामायणाचा विचार जर करायला गेलो तर रामायणामध्ये तुलसीदासजी बोलतात काय, सत्संग विवेक न होई आणि राम कृपा बिनु सुलभ न सोयी. जीवाच्या जीवनामध्ये सत्संगाची प्राप्ती केव्हा होते? ज्या वेळेस त्या जीवावर प्रभू रामचंद्रजींची कृपा होते.
विचार करा मायबाप. आता मी तुमच्या पुढे हा तुम्ही खूप दिवस झाले सत्संग ऐकताही आणि सत्संग करणारे देखील माझ्यासमोर या ठिकाणी आहेत. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही भागवताचं खरं ठरवणार की रामायणाचं खरं ठरवणार? रामायण म्हणतंय प्रभू रामचंद्रजींची कृपा पात्र झाल्यावर त्या जीवाला सत्संगाची प्राप्ती होते. भागवत म्हणतं भाग्योदय झाल्यावर सत्संगाची प्राप्ती होते. तुम्ही काय बोलणार सांगा? येत नाहीये? झोपले नाही ना? हा नाही. तर जीवाच्या जीवनामध्ये सत्संगाची प्राप्ती केव्हा होते? जेव्हा त्याचा भाग्य उदय केव्हा होतो, प्रभू रामचंद्रजींची कृपा केव्हा होते? ज्या वेळेस त्या जीवावर मायबापाची कृपा होते, गुरुवर्यांची कृपा होते. नाही नाही तर पितरांची ज्या वेळेस कृपा होऊन त्रिवेणी संगम ज्या वेळेस मिळतो त्यावेळेस भाग्याचा भाग्याचा देखील उदय होतो आणि प्रभू रामचंद्रजींची देखील कृपा होते. म्हणून मायबाप, भाग्य म्हणजे काय सामान्य नव्हे. कारण का आता विषय निघाला म्हणून सांगते, कारण महाभारतामध्ये तुम्ही कधी ऐकलं असेल, महाभारतामध्ये वर्णन आहे ज्यावेळेस कुंती माता सुनेला आशीर्वाद देते तर आशीर्वादाच्या रूपामध्ये एक बाबा सांगते काय की भाग्यवंतम प्रसूयेत न वीरो न च धार्मिकम भाग्यम फलति सर्वत्र न च विद्या न च पौरुषम. बाई, असा पुत्र तुला जर आमच्या कुळामध्ये एखादा सत्पुत्र द्यायचा असेल तर असा सत्पुत्र जन्माला घाल. कोणता? भाग्यवंतम प्रसूयेत, प्रसूतो कोणता? न वीरो न च धार्मिकम, तो वीर नसला तरी चालेल, धार्मिक नसला तरी चालेल. भाग्यम फलती सर्वत्र न विद्या न च पौरुषम. जर त्याच्या जीवनामध्ये भाग्यवान पुत्र जन्माला घाल, कारण का त्याच्या जीवनात जर विद्या असली भाग्य नसलं तर काही उपयोग नाही, पुरुषार्थ असला पण भाग्य नसलं तर काही उपयोग नाही. मी तुमच्या समोर पाच पांडव दोन मिनिटासाठी सांगते. पाच पांडव आहेत. पाच पांडवांच्या जीवनामध्ये काय काय आहे? पुरुषार्थ आहे, ज्ञान आहे, शस्त्र अस्त्रविद्येचा पूर्ण परिपूर्ण पक्वता त्यांच्या अंतर्मनामध्ये आहे, वीर आहेत, शूर आहेत, बलवान आहेत, सगळं काय आहे, पण केवळ भाग्य नाहीये. भाग्य नसल्या कारणाने आज एवढे राजकुमार असताना सुद्धा त्यांना वनवन भटकावं लागलं, केवळ भाग्याचं उदय. म्हणून मायबाप, आपल्या सगळ्यांची भाग्य आहे, खूप मोठं भाग्य आहे की या सगळ्यांच्या सहमतीने समजा आपल्याला एवढा सत्संगाचा प्राप्ती झालेला आहे. तर आज या सत्संगामध्ये आपण जो अभंग निवडलेला आहे तो म्हणजे बा सरळ सरळ सांगते, kirtan म्हणजे काय? तर kirtan चांग kirtan चांग होय अंग हरिरूप. आपलं अंग ऐकत असताना, kirtan श्रवण करत असताना हरिरूप झालं पाहिजे, नव्हे की इकडच्या तिकडच्या गोष्टींमध्ये लागलं पाहिजे. त्याला म्हणतात kirtan. विठ्ठल विठ्ठल.
या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात की दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. या ठिकाणी जीव भगवंताला विनंती करतो, तुकोबाराय भगवंताला विनंती करतात की हे देवा, आमच्या या मनामध्ये, आमच्या या सतबुद्धीमध्ये कधी दुर्बुद्धी येऊ देऊ नकोस, कारण का दुर्बुद्धी आली तर आमच्या या मनामध्ये, या बुद्धीमध्ये कुविचार येतील. मायबाप, कधी आपण विचार केला रामायणाचा? रामायणामध्ये तुम्ही बघा, आपण जर एखाद्या लहानशा मुलाला जरी विचारलं की बाबा रा रावणाने सीता मातेला नेलं होतं, चोरून नेलं होतं, कशासाठी नेलं होतं, तो देखील हेच उत्तर देईल की त्याच्या मनामध्ये कुविचार होते, अर्थात किंवा वासना होती किंवा वाईट दृष्टीने तिला नेलं असेल, असा लहानसा मुलगा देखील उत्तर देईल. पण मायबाप नाही, तुम्ही बघा, कारण रामायण शतकोटी अपारा. रामायण केवळ एक प्रकारचं नाहीये, रामायण शतकोटी प्रकारचे आहेत. आणि आनंद रामायणामध्ये असं वर्णन आहे की रावणाने सीता मातेला का नेलं, कारण ज्यावेळेस भगवान शंकराने सोन्याची लंका तयार केली होती ना, तर ती रावणाने मागितली होती. सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. रावणाने ज्यावेळेस मागितली, रावणाने विचार केला, माझ्या आराध्य देवताने मला ही सोन्याची लंका दान दिलेली आहे, मग या लंकेमध्ये मी माझ्या आराध्य देवतेला काय करेल, बसवेल. मग त्या ठिकाणी रावणाने भगवान शंकराचं लिंग त्या ठिकाणी स्थापित केलं होतं. मग पुन्हा रावणाने विचार केला, माझ्या आराध्य देवता जर या ठिकाणी विराजमान आहेत तर त्यांची जी पत्नी आहे आराधिका, ती मी मी तिला कुठं ठेवू. पण रावणाने पुन्हा विचार केला, माझ्या आराध्य दैवत तर माझ्या मनामध्ये आहेत, कारण पुरुष का हृदयामध्ये दोनच व्यक्तींना स्थान देऊ शकतो, एक तर आराध्य देवता, या तर फिर दुसरी प्रियतमा अथवा पत्नीला. मग मनामध्ये आराध्य देवता आहेत, मग या ठिकाणी आराध्य देवीला मी कुठे बसू, म्हणून घेऊन जाण्यासाठी निघाला. पार्वती मातेला ज्यावेळेस घेऊन आला, तर घेऊन आल्याच्या नंतर ज्यावेळेस पार्वती मातेला त्या ठिकाणी अशोक वाटिकेमध्ये जे सुंदर असं मंदिर तयार केलेलं होतं त्या ठिकाणी ज्यावेळेस बसवलं रावणाने, तर त्या ठिकाणाहून पार्वती माता मात्र गायब झाल्या. पुन्हा रावण गेला आणि शंकरजीकडे प्रार्थना करू लागला, हे महादेव, आप तो मेरे मन में, मेरे हृदय में रहते हैं, लेकिन मेरी जो आराध्या माँ है उसको मैं फिर से बिठाना चाहता हूँ, वो तो आपने मुझे माया रूपी दी थी. तर त्यानंतर पुन्हा भगवान शंकराने दिली. माता पार्वतीने विचार केला की रावणाची मती तर बिघडलेली आहे, पहिले तर मला मायाची म्हणून घेऊन गेलेला होता, त्याला माहिती नव्हतं, पण आता तर मला खरंच या भोळ्या देवताने मला खरंच दान देऊन टाकलं, आता मी जाऊ तरी कुठे, कारण का पत्नीचं घर कुठे असतं, ज्या ठिकाणी तिचा पती असतो. म्हणून पुन्हा पार्वती मातेने भगवान विष्णूंची आराधना केली आणि सांगितलं, हे प्रभू मला वाचवा. त्यावेळेस मात्र भगवान महाविष्णू एक आगळंवेगळं स्वरूप घेऊन रावणाच्या समोर आले आणि सांगितलं, अरे मूर्खा, तुला माहिती आहे का, जशी तुला पहिले मायाची देवी दिली होती ना, तशी ही आज अजूनही सुद्धा मायाचीच आहे. असं म्हटल्याच्या नंतर ज्यावेळेस रावणाला अतिशय क्रोध आला आणि पुन्हा महादेवांकडे गेला, पार्वती मातेला त्या ठिकाणी बसवलं आणि सांगितलं, तुम्ही मला ही मायाची पत्नी दिलेली आहे. आणि त्यावेळेस मात्र भगवान शंकराचे डोळे उघडले, अरे मी तर माझी खरीच पत्नी दिली होती, पण आज महाविष्णूंमुळे मला कळालं, म्हणून माझी पत्नी मला वापस भेटली. म्हणून भगवान शंकरांनी स्वतःच्या व्याघ्रांबरा खालून मायारूपी पत्नी रावणाला काढून दिली आणि घेऊन गेला. पुन्हा रावण ज्यावेळेस त्या मायारूपी पार्वतीला घेऊन आला आणि ज्यावेळेस सोन्याच्या त्या ठिकाणी अशोक वाटिकेमध्ये ते मंदिर तयार केलेलं होतं तिथे ज्यावेळेस बसवली तर पुन्हा पार्वती माता गुप्त झाली. गुप्त झाल्या झाल्या रावणाला अतिशय क्रोध आला आणि क्रोधाच्या भरामध्ये रावणाने मात्र महाविष्णूंना सांगितलं, अरे तू माझ्यासोबत छल केलास ना, माझ्यासोबत कपट केलास ना, ते एक दिवस लक्षात ठेव, माझी आराध्याची पत्नी आराधिका तर मी तुला या ठिकाणी आणून नाही शकलो, पण एक दिवस तुझ्या पत्नीला चोरून मात्र नक्की इथे मी आणेल. त्यावेळेसची जी प्रतिज्ञा होती ती वास मात्र रावणाने या जन्मामध्ये पूर्ण केलेली होती. मायबाप, माझा सांगण्याचा हेतू असाच आहे की रावण ज्याच्या त्याच्या ठिकाणी ठीक आहे, पण मायबाप आपण आपल्या दुर्बुद्धीमध्ये प्रत्येकाविषयी असे जे कुविचार आहेत ते भरून घेऊ नका. मी रावणाची महती गाते असं नाहीये, रावण काही सर्वसामान्य नव्हता, ब्राह्मण होता आणि चांगला कुलाचा होता. आणि एवढंच नाही तर चार वेद त्याला पाठांतर होते, कंठस्थ होते. अरे रावण असा होता, ज्या वेळेस प्रभू रामचंद्रजी सेतू बांधण्यासाठी तयार झाले, सेतू बांधण्याच्या कामाच्या अगोदर पूजा करावी लागते, पूजा करण्यासाठी ब्राह्मण पाहिजे, ब्राह्मण कोणाला बोलवायचं? त्यावेळेस मात्र बिभीषणाने सांगितलं, प्रभु मैं आपसे एक विनती करूं? हाँ हाँ बोलिए. मैं आपसे विनती करता हूँ, इस पृथ्वी लोक के ऊपर अगर कोई विद्वान ब्राह्मण अगर आपको मिलेगा तो वो केवल मेरा भ्राता ही होगा और कोई नहीं हो सकता. रामाने विचार केला प्रभू रामचंद्रजींनी, हा हे बात तर खरं आहे, कारण ब्राह्मण होते, कुळाचे होते. आणि त्यावेळेस मात्र प्रभू रामचंद्रजींनी संदेश पोहोचवला लंकेमध्ये. रावणाला सांगितलं, बाबा रे तू काय कर, या ठिकाणी पूजाला ये, आणि एवढंच नाही तर मी एक सांगतो, माझ्या पत्नीला देखील घेऊन ये, कारण का पत्नीशिवाय एकटा माणूस पूजा करू शकत नाही. पण त्यावेळेस मात्र रावणानेही अट लिहिलेली होती की हे राम, हे श्रीराम, मैं आपकी पत्नी को लेके तो जरूर आऊंगा, लेकिन मेरी एक शर्त है. क्या शर्त है? बोले बोले मैं लेके आऊंगा, लेकिन जैसे ही लाया था वैसे ही विमान में बिठा के वापस देखील लेके जाऊंगा. बोले ठीक है, मैं मानता हूँ. आणि त्यावेळेस मात्र रावणाने सीते मातेला आणलं, पूजा केली. पूजा विधी झाल्याच्या नंतर ज्यावेळेस दक्षिणा देण्याची बारी आली, प्रभू रामचंद्रजींनी विचारलं रावणाला, बाबा रे तुला दक्षिणा मी काय देऊ, कारण का तू एवढा विद्वान ब्राह्मण आहेस, या पृथ्वी लोकावर तुझ्यासारखा ब्राह्मण ना होता ना होणे आहे.